भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.
हर हर.
इधर लिखा है शैलेश.
लिखो लिखो. हाँ, तो ये उसका है, मेरा लिखो.
सभी मान्यवरों का धन्यवाद. इस देवेंद्र सिंह जी के.
आज आमच्या लाडक्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे. मागील अकरा वर्षापासून आम्ही त्यांचा वाढदिवस हा सेवा दिवस म्हणून साजरा करतो. आज सुद्धा संपूर्ण Maharashtra च्या कार्यकर्त्यांनी संकल्प घेतला आहे की आम्ही रक्तदान शिबिर घेणार. सर्व मंडळात रक्तदान शिबिर सुरू आहे आणि आज Maharashtra त रक्तदान संकलनात एक इतिहास होणार आहे असा आमचा निर्धार आहे. त्या दृष्टीने आज बोरिवलीमध्ये इथे रक्तदान शिबिर झालं आहे आणि सकाळपासूनच कार्यकर्त्यांची जी गर्दी आहे, मला वाटतं आम्ही शंभर बॉटलचा टार्गेट ठरवला होता, तो टार्गेट आम्ही बोरिवली पूर्व मंडळात लवकरच पूर्ण करू असा मला विश्वास आहे. मी आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ते स्वस्थ राहावे, असेच हसत राहावे आणि Maharashtra चा विकास त्यांच्या हस्ते व्हावं, आम्हाला त्यांचं मार्गदर्शन भेटत राहावं, त्यांचं प्रेम भेटत राहावं आणि Maharashtra चे जनतेचा आशीर्वादसुद्धा नेहमी देवेंद्रजींच्या पाठीशी राहील असा मला पूर्ण विश्वास आहे.
सर, असेंब्लीमध्ये काही दिवसापूर्वी मारहाण झाली होती, अ, त्यानंतर एक व्हिडिओ समोर आले मनीषा कोकाटे यांचे. आपण कसं पाहता ते संपूर्ण?
मी संसदीय परंपरेमध्ये विश्वास ठेवतो. Maharashtra ची जी संस्कृती आहे, जी सभ्यता आहे, जी परंपरा आहे त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि म्हणून अशा कुठल्याही कृतीचा मी निषेधच करतो. काय बोलायचं, कुठे बोलायचं, काय करायचं, कसं वागायचं याच्यामध्ये Maharashtra ची संस्कृतीला आपण रिप्रेझेंट करत असतो आणि म्हणून आपल्या वागणुकीतून Maharashtra ची बदनामी होऊ नये असं आपण लक्ष घेतलं पाहिजे. ज्यांनी ही चूक केली आहे त्यांनी अशी चूक करू नये असं मला या निमित्ताने बोलायचं आहे.
विरोधक त्याच्या इस्तीफाची मागणी करत आहे, आपण कसं पाहता?
कोणी इस्तीफा द्यायचं, कोणी नाही द्यायचं हे नेते ठरवतील, पण आपली वागणूक ही सुसंस्कृत असली पाहिजे असा मला विश्वास आहे.